नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. राज्यात पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, शिवसेना महायुतीचे सरकार आणायचे आहे. मिरज विधानसभा मतदारसंघात पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी चांगले काम केले आहे. त्यामुळे मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या विजयासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट प्रयत्नशील असल्याचे पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांनी सांगितले. पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष आणि विधान परिषद सदस्य आमदार इद्रिस नायकवडी यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचारात सक्रिय असल्याचे त्यांनी सांगितले. मिरज पूर्व भागातील सुभाषनगर, टाकळी, बोलवाड, वड्डी, मालगाव त्याचबरोबर मिरज शहरी भागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचारात कार्यरत आहेत. राज्यात महायुतीचे सरकार आणण्यासाठी पक्षाचे अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सूचनेप्रमाणे राज्यभर कार्यकर्ते दिवसरात्र एक करून काम करत आहेत. अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून राज्यात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून करोडो महिलांना लाभ मिळाला आहे. राज्यात अनेक लोककल्याणकारी योजना महायुती सरकारने राबवल्या आहेत. त्यामुळे राज्यात पुन्हा महायुती सरकार स्थापन होईल यात शंका वाटत नाही. मिरज मतदारसंघात म्हैसाळ योजना असो, गावचे रस्ते असो, गावातील अंतर्गत पायाभूत सुविधा असो, तालुक्यातील मंदिरे, धार्मिक स्थळे, सभागृहे, सांस्कृतिक सभागृह, त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र, शाळा, व्यायामशाळा अशा चौफेर अंगाने सुरेशभाऊ खाडे यांनी विकास साधला आहे. त्यामुळे सुरेशभाऊ खाडे हे जनतेच्या मनातील आमदार आहेत. यापूर्वी जनतेने त्यांच्यावर विश्वास दाखवत पंधरा वर्षे त्यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आहे. आता पुन्हा सुरेशभाऊ खाडे यांच्यावरील विश्वास मतदार त्यांच्या मतदानातून व्यक्त करतील आणि त्यांना पुन्हा बहुसंख्य मतांनी निवडून देतील, हा विश्वास महादेव दबडे यांनी व्यक्त केला. सुरेशभाऊ खाडे यांच्या विजयासाठी सर्व ते प्रयत्न करण्याचे आवाहन त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांना केले.